मुरबाड तालुक्यातील म्हसा विभागातील जिल्हा परिषद शाळा आगाशी येथील शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कमलाकर अनंता शेळके यांनी आज गट शिक्षणाधिकारी पंचायत समिती मुरबाड यांना जिल्हा परिषद शाळा आगाशी येथे तातडीने शिक्षकाची नेमणूक करावी अशा आशयाचे पत्र दिले आहे. मुरबाड तालुक्यातील जिल्हा परिषद शाळा आगाशी येथे इयत्ता पहिली ते सातवीपर्यंतचे वर्ग आहेत. मात्र या शाळेत फक्त दोनच शिक्षक कार्यरत आहेत. त्यामुळे एक शिक्षक जर रजेवर गेला तर दुसऱ्या शिक्षकाला शाळेचा भार सांभाळावा लागतो. त्यामुळे विद्यार्थ्यांच्या अभ्यासावर त्याचा परिणाम होतो. वास्तविक पाहता या शाळेत चार शिक्षकांची आवश्यकता आहे, तरी देखील दोनच शिक्षक कार्यरत आहेत. संबंधित गंभीर बाबीची दखल घेऊन या शाळेत अतिरिक्त शिक्षकांची तात्काळ नेमणूक करावी असे पत्र आज शालेय व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष कमलाकर शेळके यांनी दिले आहे. याबाबत जर संबंधित प्रशासनाने तात्काळ निर्णय घेतला नाही तर आगाशी गावातील ग्रामस्थ पंचायत समिती मुरबाड कार्यालयासमोर तीव्र आंदोलन छेडतील असा इशारा कमलाकर शेळके यांनी निवेदनातून दिला आहे. यावेळी आगाशी गावातील सामाजिक युवा कार्यकर्ते प्रभाकर शेळके आणि राजेश पवार हे देखील उपस्थित होते. या समस्येबाबत आमचे प्रतिनिधी भरत दळवी यांनीही प्रशासनाशी संपर्क साधला. Video reporter Bharat Dalvi, KTV news, Murbad.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.